मित्रांनो, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा 5 मिनिट morning routine सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात एकदम परफेक्टली करू शकता. कारण या 5 मिनिट morning routine तुमची एनर्जी वाढेल आणि तुम्ही दिवसभर फोकस राहाल. पण सर्वात आधी एक morning routine असणे का गरजेचे आहे? मित्रांनो, आपण जेव्हा उठतो तेव्हा अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या केल्यामुळे आपला दिवस एकदम खराब जाऊ शकतो. जसे की जास्त वेळ बेडवरती पडून राहणे आणि उठल्या उठल्या मोबाईलवरती रील स्क्रोल करत असणे. या सर्व गोष्टींमुळे आपला दिवस खूप खराब जाऊ शकतो आणि आपली खूप सारी एनर्जी पण वेस्ट होते. म्हणून जर पहिल्यापासून एक रुटीन ठरलेला असेल तेव्हा आपल्याला माहीत असते की आपल्याला पुढे कोणती गोष्ट करायची आहे, ज्यामुळे आपण कोणत्याही गोष्टींनी डिस्ट्रॅक्ट होत नाही आणि तुम्ही तुमच्या दिवसाची एकदम परफेक्ट सुरुवात करू शकता. हा रुटीन जो मी तुम्हाला सांगणार आहे तो करायला तुम्हाला फक्त 5 मिनिटे लागणार आहेत. यामध्ये तुम्हाला टोटल 4 टास्क करायचे आहेत जे एकदम सोपे असणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा कारण हा तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट व्हिडिओ ठरू शकतो. तर आपल्या रुटीनचा पहिला टास्क आहे हायड्रेशन, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या लगेच पाणी पिणे. आपण जेव्हा झोपेनंतर उठतो तेव्हा पाणीच्या कमतरतेमुळे आपली बॉडी डिहायड्रेटेड होते आणि जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा आपली बॉडी परत रिहायड्रेट होते. याबरोबरच पाणी पिल्याने आपल्या बॉडीमधील टॉक्सिन फ्लश आउट होतात, म्हणजे विषारी पदार्थ आपल्या बॉडीमधून निघून जातात. यासोबतच पाण्यामुळे आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतो आणि आपल्याला पचनक्रियेमध्ये मदत होते. मित्रांनो, ही खूप इम्पॉर्टंट सवय आहे. या चॅनलवरती मी या सवयीबद्दल कमीत कमी 10 वेळा तरी सांगितलं असेल, म्हणून तुम्हाला जरी सवय नसेल तरी सवय लावून घ्या आणि सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास तरी पाणी प्या. तर पाणी पिल्यानंतर आपला दुसरा टास्क आहे स्ट्रेचिंग. आता कोणी म्हणणार नाही की मला स्ट्रेचिंग येत नाही, मी कधी स्ट्रेचिंग केली नाही, कारण मी तुम्हाला काही सोपे स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस सांगणार आहे. मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या स्ट्रेचिंग केल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये ब्लड फ्लो वाढतो आणि आपल्या बॉडीमधील स्टिफनेस पण कमी होतो. हे काही सोपे आणि बेसिक स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस तुम्ही करू शकता. पहिला आहे आर्म सर्कल. इथे फक्त तुम्हाला तुमच्या हाताला दोन्ही बाजूला रोटेट करायचे आहेत. दुसरा आहे कोब्रा स्ट्रेच, हा आपल्या लोअर बॅकसाठी खूप इफेक्टिव्ह स्ट्रेच आहे. आणि तिसरा आहे काव पोज. तुम्ही हे तिन्ही stretching exercises as a beginner करू शकता. तुम्हाला हे सर्व स्ट्रेचेस करायला फक्त 1 ते 2 मिनिटं द्यायचे आहेत. मित्रांनो, तिसरा टास्क आहे एक हेल्दी नाश्ता. एक असा नाश्ता जो तुम्हाला एनर्जी देईल, ना की तुम्हाला सुस्ती आणेल, कारण एक हेल्दी नाश्ता आपल्याला दिवसभर एनर्जाइज ठेवतो. तुम्ही नाश्त्यामध्ये अंडी, केळी आणि ओट्स खाऊ शकता. केळ्यांपासून तुम्हाला एनर्जी भेटेल, ओट्समध्ये चांगले फायबर्स असतात आणि अंड्यांमध्ये हाय क्वालिटी प्रोटीन असते. तुम्ही जर हे सर्व सकाळी नाही खाऊ शकत तर ॲटलीस्ट कोणतीही तळलेली गोष्ट तरी खाऊ नका. मित्रांनो, चौथा आणि शेवटचा टास्क आहे शेड्युलिंग, म्हणजे वेळापत्रक बनवणे. आता तुम्ही म्हणाल कसलं वेळापत्रक, तर मित्रांनो तुम्ही आजच्या दिवशी काय काय करणार आहे त्याचं तुम्हाला वेळापत्रक बनवायचं आहे. हे करून तुम्ही तुमचा दिवस आधीच प्लॅन करता, ज्यामुळे तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टींनी डिस्ट्रॅक्ट होत नाही आणि दिवसभर फोकस राहता. शेड्युलिंग केल्याने तुम्हाला तुमच्या प्रायोरिटी समजतात की कोणते काम तुम्हाला आधी केले पाहिजे आणि कोणती कामे तुम्हाला केलीच नाही पाहिजेत.
आणि तुम्ही तुमच्या प्रायोरिटीजनुसार ॲक्शन घेता. म्हणून तुमचे गोल्स पूर्ण करण्यासाठी शेड्युलिंग खूप इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, या 5 मिनिट morning routine आपल्याला 4 गोष्टी करायच्या आहेत. पहिला हायड्रेशन, दुसरा स्ट्रेचिंग आणि तिसरा हेल्दी नाश्ता आणि मग चौथा आहे शेड्युलिंग. हे सर्व करायला तुम्हाला 5 ते 10 मिनिटं लागणार आहे, पण हे केल्यानंतर तुमची दिवसाची सुरुवात एकदम परफेक्ट होईल. तुम्ही जर ऑलरेडी कोणता रुटीन फॉलो करताय तर मला कमेंटमध्ये सांगा आणि मी सांगितलेला हा रुटीन कमीत कमी 4 ते 5 दिवस तरी फॉलो करा, तुम्हाला नक्की काहीतरी फरक जाणवेल. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करतो, म्हणून जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या फॅमिली ग्रुप्समध्ये, व्हॉट्सअपमध्ये शेअर करा. चला, हेल्दी राहा, हॅपी राहा.